बघा मित्रांनो, मी शाळेमध्ये आलेले आहे. बघा या ठिकाणी मुलं आहेत. बघा, बघा विश्वरत्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आलेले आहेत. बघा या ठिकाणी, बघा या ठिकाणी. हा.
थांब ना.
बघा शाळेत आहे इथे बघा. हो, जावा जावा जावा. मग जाऊन भेटून येतो. बघा, हे वाघमोडे सरांचं ऑफिस आहे. बघा या ठिकाणी आता ऑफिसमधून भेटून जाऊ आता आपण. चला येऊ का सर मग?
बरं माय.
बघा आमच्या शाळेची जी आहे ना विश्वरत्न इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बघा आज, आणि आज शाळेला सुट्टी असते वेळेस.
बस एवढंच आहे ना? नमस्कार नमस्कार.
बघा वाघमोडे सर आहेत हा. माननीय बघा व्यंकटराव वाघमोडे सर आमच्या विश्वरत्न इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक आहेत. तरी त्यांच्या पायाला चालता येत नाही, तरी अजून बघा रोज हे संचालक असून सुद्धा रोज शाळेमध्ये येतात. रोज सुट्ट्या असून सुद्धा. आता आम्ही बरेच संपूर्ण देशामध्ये बघतोय, परंतु संचालकचा अजून आम्ही तोंड कुठेही बघितलेलं नाही. फक्त संचालक कधीतरी काय 2-2 वर्षे 5 वर्षे शाळेत काय चाललंय, मुलाचे काय समस्या आहेत, कोणी संचालक काळजी घेत नाही. तरी हे सर जे आहे ना देवाच्या रूपामध्ये आहेत. सुट्टी असून सुद्धा त्यांच्या पायाला लागलेले आहे, चालता बी येत नाही, तरी रोज शाळेमध्ये हजर असतात. खास ते बी मुलांचं भवितव्य, मुलांचं उज्ज्वल आयुष्य वाढवण्यासाठी रोज सुट्ट्यामध्ये इथे असतात. तिथे या ठिकाणी बघा सर, तुम्हाला हनुमान जयंती निमित्त तुम्हाला आहे ना 150 वर्ष आयुष्य लाभो आणि तुमच्या हातून चांगलं आयुष्य घडो आणि तुमची शाळा आहे ना संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये नावलौकिक हो आणि तुमच्या शाळेचे जे आहे ना मुलं कोणी कलेक्टर होतील, कोणी तहसीलदार होतील, कोणी IAS अधिकारी होतील, एवढे तुम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा एवढे हे शाळेचे गोल्ड मॅडम, गोल्ड आहेत, एवढे भरपूर आहेत. हे बघा हे मॅडम शेळके मॅडम आहेत, हे आव्हाड मॅडम आहेत, हे शाळेचा श्वास आहे आणि हे शाळेचे आधारस्तंभ आहेत. बघा
आता दगडे मॅडम येणार आहेत मला.
<laughs> तरी बघा. चला ओके, येऊ का सर?
उद्या फायनल आहे का?
चला ओके.
हा.
परवा आहे का मीटिंग?
उद्या घ्यावं का मग परवाला घ्यावं? हा?
उद्या घ्या मग यांना 11ला.
बरं बरं, हो हो सांगा.
सांगू का?
हो सांगा बेटा.
तसं ग्रुपवर पण टाकू.
हा, ग्रुपवर पण टाकू.
जे आले नाही ते उद्या बरोबर येतील.
हो, हो.
चला धन्यवाद मिलिंदराव.
Okay sir.
ते पाठवलं का बेटा ते पाहिजे 4000?
नाही अजून पाठवते घरी.
हो काही नंबर घ्या घ्या की.
तिच्या पोराचा.
हो काही, हो काही सुजित दगडे ते नाही.
नंबर 9552.
हा, मुलांचा त्यांचा.
चला बघा, पाहू शकता.
आहे ना?
चला येतो मॅडम. बघा, इथे शाळा असून आता शाळेत पेपर पण तपासणं चालू आहे चांगलं. बघा, या ठिकाणी मस्त वातावरणामध्ये बघा. हनुमान जयंती तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि चांगले दिवस येवो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा, शिक्षक हे मुलांना घडवण्याचं काम करतात. चला बेटा, चला. उद्योगपती आलेले आहेत बघा इथे शाळेचे.
हा, हे शाळेची रिक्षा. हा.
काय नाही होणार नाही दिसत. आता ऊन ऊन लय कडक आहे. दिसते तरी तिथे गेल्यावर बघा, दिसते मध्ये आला.
सावलीला या.
तिकडे गेला, बंद केल्यावर दिसते ते. चला येऊ कसं.